नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
शहादा ते तळोदा रस्त्यावर आर्टिगा गाडीला मोठा अपघात, दैव बलवत्तर म्हणून वाचले प्राण. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शहाद्याकडून तळोद्याकडे येणारी आर्टिगा क्रमांक जी जे शून्य पाच आर जी एकोणतीसशे अडतीस ही गाडी रात्री दहा वाजेच्या सुमारास शहाद्याकडून तळोद्याकडे येत असताना amlad येथील देवमोगरा माता मंदिरजवळ समोरून येणाऱ्या मोटारसायकलस्वारास वाचविण्याच्या प्रयत्नात रस्त्यावरून खाली खोल खड्ड्यात घसरली आहे. रस्त्यावरून गाडी ज्या ठिकाणी घसरली त्याचं अंतर साधारणतः पंधरा फूट खोल आहे आणि जवळच मानवीय वस्ती देखील आहे. अशा परिस्थितीत गाडीचा वेग पाहता गाडी सुसाट खाली घसरल्याने पुढे जाऊन अचानक थांबली. त्यामुळे गाडीत बसलेल्या चालकाला किरकोळ दुखापत वगळता काहीही झाले नाही, तर नजीकच असलेल्या मानवीय वस्तीतील घरांना देखील कोणतेही नुकसान झाले नाही. जर गाडी थोडी वेगळ्या बाजूने गेली असती तर मात्र घरांचे मोठे नुकसान झाले असते, असे प्रत्यक्षदर्शनीने सांगितले. असे असले तरी गाडीचे काही प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. मात्र दैव बलवत्तर म्हणून चालकाचे प्राण वाचले आहेत.